नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा खंडाळा टॅक्सी मालक चालक संघटनेच्या संयुक्त बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. लोणावळ्यातील ओला उबेर टॅक्सी ऑनलाईन सेवा संदर्भात लोणावळा खंडाळा चालक मालक टॅक्सी सेवा संघटनेच्या समवेत आणि आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे झालेल्या बैठकीत ओला उबेर या ऑनलाईन टॅक्सीला लोणावळा शहरात व्यवसाय करण्यास बंदी घालण्यात आली आहे. या आदेशाच्या अनुषंगाने पुणे जिल्हा परिवहन विभागाचे अधिकारी व स्थानिक रिक्षा टॅक्सी चालक प्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण संयुक्तरित्या बैठक संपन्न झाली. लोणावळा शहरात लाखो पर्यटक दरवर्षी येत असतात, परंतु ऑनलाईन वाहतूक कंपन्यांमुळे स्थानिकांचा रोजगार हिरावून घेतला जातो. अजित पवार यांच्या बैठकीत दिलेल्या निदर्शनानुसार ही वाहतूक सेवा लोणावळ्यात बंद झाली पाहिजे. ॲग्रिगेटर परवान्यासाठी आवश्यक गोष्टींची व नियमांची पूर्तता न केल्यामुळे पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने व जिल्हाधिकाऱ्यांनी ओला उबेर सारख्या कंपन्यांना परवाना नाकारला होता. त्याचप्रमाणे आता आपल्या लोणावळा शहरात देखील ही वाहतूक कायमची बंद राहील याची काळजी RTO अधिकाऱ्यांनी घ्यावी. आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्काचा रोजगार कोणी हिरावून घेणार नाही यासाठी आम्ही सर्वजण नेहमीच प्रयत्नशील आहोत. पर्यटकांना उत्तम सेवा देण्यासाठी आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या टॅक्सी व रिक्षा सज्ज असतील असे मनोगत अजितदादा पवार यांनी व्यक्त केले होते. या बैठकीस आमदार सुनील शेळके तसेच पुणे ग्रामीण परिवहन विभागाचे अधिकारी राहुल जाधव, प्रवीण भोसले, सुहास जगताप, किशोर धुमाळ, किरण गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सहसचिव निखिल कवीश्वर, रणरागिणी ग्रुपच्या संस्थापिका मंजुश्री वाघ, भाजपा लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड, मुकेश परमार, शिवसेना शिंदे गट लोणावळा शहर अध्यक्ष संजय भोईर, बाबा ओवाळ, आशिष ठोंबरे, माजी नगरसेवक देविदास कडू, रवी पोटफोडे, लोणावळा शहर मनसे अध्यक्ष भरत चिकणे, सनी पाळेकर, टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष संजय मावकर, शहरातील मान्यवर पत्रकार बंधू उपस्थित होते. यावेळी मावळ वार्ता फाउंडेशन दहीहंडी महोत्सव कमिटीच्या वतीने मावळचे आमदार सुनील शेळके यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारवेळी किरण गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, नवीन भुरट, जितेंद्र कल्याणजी, संजय अडसुळे व मावळ वार्ता फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
मला आता 2 दिवस नाही, 8 दिवस, 10 तारखेपर्यंत घ्या ना तुम्ही. 10 तारखेला सगळं संपलं पाहिजे. रोडवरती कुठली, हा ठीक आहे, अनुदानाने एखादा चुकून राहिला, एखादा येतो युपी भैया बिहारचा माणूस, तो नाही मेरे को मालूम नाही, मी जर था ये तुम्हाला काय, एखाद्या वेळेला ठीक आहे, पण तेच कारण घेऊन जर तीच जर नाटकं चालली तर याचा अर्थ कुठंतरी मग आपली लोक पाठी घालतायत. माझं स्पष्टपणे सांगणे, 10 तारखेनंतर जर कुठल्या गाड्या हॉटेलच्या बाहेर कुठल्या पॉईंटवरती ओला उबेरच्या उभ्या राहिल्या तर तुम्ही हातात कायदा घ्यायचा, मा मी तुमच्या बरोबर आहे. काय व्हायचं आता होऊ दे, आता काय झालं पर्याय नाही. त्याच्यानंतर दुसरं, RTO वाल्यांना म्हणजे RTOच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना परवा दादांनी सूचना दिल्या होत्या की महिन्यातनं एक कॅम्प तुम्ही लोणावळा किंवा कामशेतच्या ठिकाणी RTOचं रजिस्ट्रेशन किंवा पासिंगचं जे काय तुमची सगळे फॉर्मॅलिटी आहे ती पूर्ण करण्याकरता तुम्हाला जर जागा पाहिजे तर जागा उपलब्ध करून देतो. तुम्ही म्हणाले व्यवस्थित आम्हाला शेड पाहिजे तर शेड देईन, एखाद्या कार्यालय पाहिजे तर कार्यालय देईन. तुम्ही आम्हाला महिन्यातला एक तारीख कन्फर्म द्या की आम्ही या तारखेला तुमच्याकडं येऊन ते रजिस्ट्रेशन पासिंगचं जे काय आपण लायसन्स
लायसन्स ऑलरेडी आहे.
पासिंग
नाही, अण्णा म्हणताय ना ते बरोबर आहे की जागा देताय तुम्हाला पासिंगला.
लायसन्सचं जे कॅम्प आहे ना ते ऑलरेडी आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.